अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तमाम जनतेना व भारतीयांना रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडियाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आज आपण पाहत आहोत जिल्हा परिषद केंद्र शाळा देवगाव येथील हे बालचमू आज अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त गावातून हर घर तिरंगा करीत प्रभात फेरी काढलेली आहे. यावेळी उपस्थित सर्व लहान मोठी मुलं, शिक्षक व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपण पाहत आहोत अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त निघालेली न्यू हायस्कूल देवगाव व जिल्हा परिषद केंद्र शाळा देवगाव यांच्या वतीने संयुक्त फे प्रभात फेरी काढण्यात आलेली आहे. या फेरीमध्ये शिक्षक तसेच विद्यार्थी, माजी विद्यार्थी व ग्रामस्थ खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. यावेळी गावकऱ्यांचा व विद्यार्थ्यांचा एकच जल्लोष सुरू आहे. आपण पाहत आहात रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया. या चॅनलला आपण नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. देवगाव येथील अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न होताना आपण पाहत आहोत. गेल्या आठ वर्षापासून देवगावचं पूर्ण नामोनिशाण याच दोन्ही संस्थेने एक वेगळा आयाम देण्याचं काम केलेलं आहे. जिल्हा परिषद केंद्र शाळा देवगाव व न्यू हायस्कूल देवगाव यांच्या वतीने गावातून प्रभात फेरी निघाल्यानंतर नरसिंह ग्रुप देवगाव यांच्या वतीने या विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात येत आहे. तसेच खाऊ वाटप झाल्यानंतर मौजे ग्रामपंचायत कार्यालय देवगाव या ठिकाणी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्रित येत मौजे ग्रामपंचायत तालुका बार्शी या ठिकाणी व गावकामगार तलाठी या दोन्ही कार्यालयावरती तिरंगा ध्वजाचे अनावरण केले जात आहे. यावेळी राष्ट्रगीत, देशगीत तसेच महाराष्ट्रगीत हे या न्यू हायस्कूल देवगाव व जिल्हा परिषदच्या विद्यार्थी यांच्याकडून. तमाम शेतकरी बांधवांना अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कृषी सहाय्यक निशिकांत आगलावे व रोजगार सेवक राम मोरे मित्र परिवार या न्यू हायस्कूल देवगाव व जिल्हा परिषदच्या विद्यार्थी यांच्याकडून म्हटले जात आहे. यावेळी उपस्थित हे विद्यार्थी व समस्त गावकरी या कार्यक्रमासाठी आसाम बटालियनमध्ये असलेले देवगावचे सुपुत्र सागर शिराळकर हे आवर्जून उपस्थित राहतात. यामुळे एक देवगावकरांना वेगळाच आयाम निर्माण केलेला आहे. या कार्यक्रमास देवगावचे पोलीस पाटील विशाल पाटील, तसेच ग्रामसेवक प्रमोद बाबर, तसेच कृषी सहाय्यक अधिकारी निशिकांत आगलावे, रोजगार सेवक रामा मोरे, तसेच निखिल मस्के आणि सुदर्शन मांजरे व शौकत मुलानी हे देखील या कार्यक्रमास उपस्थित आहेत. आपण पाहत आहात रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया. यावेळी आपण मौजे देवगाव येथील ग्रामपंचायत कार्यालय व गाव कामगार तलाठी या दोन्ही कार्यालयावरचे ध्वजारोहण आपण लाईव्ह पाहत आहात. आता थोड्याच वेळात ग्रामपंचायत देवगाव येथील ध्वजारोहण श्री हनुमंत चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात येणार आहे व तसेच गाव कामगार तलाठी देवगाव यांच्या ऑफिसचे श्री सागर शिराळकर यांच्या हस्ते हे ध्वजारोहण केले जात आहे. आपण पाहत आहात देवगाव येथील ग्रामपंचायत कार्यालय देवगाव व गाव कामगार तलाठी कार्यालय देवगाव या दोन्ही ऑफिस समोरील ध्वजारोहण एकाच वेळी व एकाच टायमिंगला केले जात आहे. यावेळी या कार्यक्रमास समस्त देवगावकर उपस्थित व तसेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व देवगावकर एकत्रित येत आहेत. अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त देवगाव येथील ग्रामपंचायत कार्यालय व गाव कामगार तलाठी कार्यालयासमोर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी हे या राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी आज एकत्रित आलेले आहेत. रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया यामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत व अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तमाम भारतीयांना व रणसंघर्ष डिजिटल न्यूजचे वाचक हितचिंतक या सर्वांना अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आता राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीताला सुरुवात झालेली आहे. आपण पाहत आहात ग्रामपंचायत देवगाव व गाव कामगार तलाठी देवगाव या दोन्हीही ऑफिसच्या समोरील ध्वजारोहण संपन्न झालेले आहे व त्याच्यासमोर राष्ट्रगीत व मानवंदना देण्यात आलेली आहे. यावेळी जिल्हा परिषद केंद्र शाळा देवगाव व न्यू हायस्कूल देवगाव येथील खूप मोठ्या संख्येने असलेले हे विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच उपस्थित असलेले ग्रामस्थ, ग्रामस्थांची देखील उपस्थिती खूप मोठी आहे. आपण पाहत आहात देवगाव येथील अठ्ठ्याहत्तरवा ध्वजारोहण, ध्वजगीत हे तिन्ही गीते ग्रामपंचायत कार्यालयासमोर आपल्या या लाडक्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हेच विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या समूह गानातून गात आहेत. यावेळी उपस्थित सर्व देवगाव ग्रामस्थ तसेच अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तमाम जनतेला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय देवगाव, समस्त ग्रामस्थ व हितचिंतक. विद्यार्थी विद्यार्थिनी एक वेगळाच आयाम या देवगावकरांनी शिक्षणाच्या माध्यमातून दिलेला आहे.
ज्या देवगावचं नाव सोलापूर जिल्ह्यात कधी कोणी घेतलं तर ते मांजरीचं देवगाव का म्हटलं जायचं, परंतु यावेळी मात्र असं होत नाही आहे. अरे ते भांडखोर देवगाव नाही, तर हे अधिकाऱ्यांचं देवगाव म्हणून या देवगावला एक नवीनच आयाम मिळालेला आहे. आपण पाहत आहात देवगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोरील ध्वजारोहण व गाव कामगार तलाठी कार्यालयासमोरील ध्वजारोहण, हे दोन्हीही ध्वजारोहण एकत्रितच साजरे करण्यात येत आहेत व इथून पुढे हीच प्रभात फेरी जिल्हा परिषद केंद्र शाळा देवगाव येथे मध्ये आपल्या पुढील कार्यक्रमाच्या रूपरेषेसाठी मार्गस्थ होताना आपण पाहत आहोत. याच बालचिमुकल्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य आपण पाहत आहात. अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन, मौजे देवगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. Ransangharsh digital news media या चॅनलला आपण नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला फॉलो करायला देखील विसरू नका. धन्यवाद.